नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी appahatnure. आज आपण भूगोल म्हणजे 2 फेब्रुवारी 2025 रोजी गट ब ची परीक्षा जी झालेली आहे त्या गट ब च्या परीक्षेमध्ये भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल यावर जवळजवळ 10 प्रश्न आलेले आहेत. त्या 10 प्रश्नापैकी 8 प्रश्न ॲज it is आहेत की जे ज्या कशामधून आपल्या स्पष्टीकरण आणि नोट्समधून, म्हणजे याचा मला का हे द्यायचं रे, आयोगाची की आलेली आहे, उत्तर सगळे माहिती आहेत, उगाच येऊन उत्तर सांगायची तर गरज आहे का मला? ओके, म्हणजे त्याची गरज नाही. पण का रे हे का सांगतोय किंवा जेवढं तुम्ही का रे लिमिटेड सोर्स ठेवाल, त्याची रिव्हिजन जास्त कराल तर का रे मार्क वाढण्याचे चान्सेस वाढतील. यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे जेणेकरून का रे भविष्यात तरी तुमची स्ट्रॅटेजी चुकणार नाही. मी अनेक वेळेस याच्या अगोदरही सांगितलंय की तुम्ही काय करा, जीएससाठी एवढे सोर्स ठेवा आणि याच्यावर मॅक्सिमम रिव्हिजन करा नोट्स आणि एवढं मी अनेक वेळेस सांगितलेलं आहे. बऱ्याच जणांनी ते केलं नसेल आणि का रे मग काहीतरी विचित्र विचित्र वाचत बसली आणि बऱ्याच जणाला का रे सोपी सोपी प्रश्न चुकून आलेले आहेत. आणि कधी लक्षात ठेवा, आपली जी काय combineची परीक्षा आहे ती काय रे फॅक्टवर जास्त प्रश्न विचारतात, जे काय रे जे काय तुम्हाला काय <clears throat> ज्याला म्हणू आपण पाठांतरावर आधारित जी क्वेश्चन आहे ती जास्त प्रमाण असते. ओके, मग ती माहिती असणं गरजेचं आहे. आणि कारण ह्या ज्या नोट्स दिलेल्या आहेत या नोट्समधून सगळ्यात जास्त प्रश्न काय रे, आता मला सांगा 10 पैकी 8 म्हणजे काय रे असं, आणि दुसरे 2 प्रश्न जे आहेत ती काय रे एक प्रश्न सोडला तर दुसरा प्रश्न ते लॉजिकली देखील त्याचं उत्तर बरोबर येईल आपल्याला, असं काही अवघड प्रश्न काही विचारण्यात आलेला नाही. आलं लक्षात? अशी जवळजवळ किती रे 10 प्रश्न विचारलेले आहेत, किती रे 10 प्रश्न याच्यावर विचारलेले आहेत भूगोलवर. बघू आपण चला आता या सोर्स देखील मी तुम्हाला दाखवणार आहे कशी आलेली आहेत कुठून. पहिला प्रश्न बघा, कारण आता हे तर सगळ्यांना माहिती आहे, मी महत्वाचे घाट कोणते आहेत ते पण दिलो होतं, बरोबर ना, आणि तेवढेच करा सांगितले. आणि इव्हन आपल्या combine book revision batch असेल, फाउंडेशन असेल, ओके, या बॅचेसमध्ये देखील सांगितलं, टार्गेट बॅचमध्ये देखील असेल की एवढंच करा, याच्या बाहेर काय करू नका, याच्या बाहेर काही करायची गरज पण नाही, एवढं स्पष्ट सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आणि तेवढंच केल्यानंतर का रे मार्क निश्चित येतात म्हणजे येतातच. आपण जास्त एक्स्ट्रा खूप काही करत बसलो तर मार्क निश्चित येणार नाही, ते लक्षात राहणार नाही रे. शेवटी आपण मानवी मेंदू आहे, किती लक्षात ठेवणार आहे, बरोबर ना. मग चला पहिला क्वेश्चन बघा, म्हणजे पहिला क्वेश्चन म्हणजे जॉग्रफीचा पहिला, आपण ए सेट ए नुसार पहिले 10 क्वेश्चन आपण हिस्ट्रीचे बघितलेत, 11वा क्वेश्चन जॉग्रफीचा आहे आणि जॉग्रफीचे 10 क्वेश्चन आहेत 11 ते 20 पर्यंत. चला बघा, तर हा क्वेश्चन बघूया आपण. <clears throat> बघा आता महाराष्ट्रातील घाट आणि त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या लावा असं विचारलंय. फोंडा घाट, फोंडा काय सांगितले रे, पर याच्यामधला तुम्हाला हनुमंते घाट मी काय म्हणतोय अनेक वेळेस PYQ विचारला, 21,000 प्रश्न संच काढून बघा, अनेक वेळेस विचारलेला आहे, तसं जरी माहित नसेल बरोबर ना. हनुमंते घाट काय रे, कोल्हापूर कुडाळ, हनुमंतराव लय वडाळ आहेत म्हणायचे, होडाळचे वडाळ हनुमंतराव, असं लक्षात ठेवण्यासाठी. मग काय पाहिजे, मी ट्रिक सांगितली होती रे वर्गामध्ये, बरोबर ना. कचं काय पाहिजे, 2. आता कचं 2 कुठं आहे, <clears throat> इथं आहे, इथं आहे का रे, इथं आहे का रे, इथं आहे का नाही. मग तुमचं उत्तर डायरेक्ट, आता मी उगाच हे 2-3 चेक करत बसायची गरज नाही, माझा ऑप्शन नंबर 4 आन्सर आहे. मी दुसरं चेक करत बसायची वेळच नाही मला, काय गरज आहे का रे मला. मग इथं काय टाइम पण वाचतो ना, मग इथं मॅथरिजिंगला वेळ उरला असता असं केलं तर, बरोबर ना. चला म्हणजे काय रे बाकी मग तुम्ही कसं उत्तर काढण्यासाठी बघा <clears throat> काय आता डचं मी वर्गामध्ये सांगितलं होतं का रे, थळघाट <clears throat> Munna थै थै नाचतो म्हणून सांगितलं, बरोबर ना. वर्गात सांगितलं का नाही रे, तुम्ही काढून बघा लेक्चरमध्ये, ए आठवलं का नाही तुला, बरेच जण मला सांगितलं सर तुम्ही जसं सांगितलं तसं मला आठवलं तिथं. मग काय पाहिजे, डचं 1 पाहिजे <clears throat> आहे का बघा, म्हणजे त्यानुसार तुम्ही उत्तराकडे जाऊ शकता. ओके ठीक आहे, चला नेक्स्ट बघा, दिले की नाही बघा, इथं काय दिले रे, हे जे लक्षातच ठेवा, च पण लावलं मी बघा, त्यात आहे का बघा, अरे माळशेज घाट आहे, थळघाट आहे बघा, का रे काय कोण दिले, फोंडा घाट आहे, हनुमंते घाट आहे, आहे का नाही रे बघा, महत्वाचं. आणि इतर घाटामध्ये आहे का रे ते, जिथं महत्वाचे घाट म्हणून दिले तिथेच विचारले की नाही, विचारले की नाही, काढून बघ ना. मी काय असं उगाच काहीतरी आलो आणि सांगतोय काय असं नाही, बघ ना हे काय रे, हे दिलेल्या नोट्स काय combine बुकमध्ये पण आहे, नोट्समध्ये पण आहे, ते दिसतंय का, <clears throat> लक्षात ठेवा. म्हणजे जी महत्व सांगितलं तिचा प्रश्न आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, <clears throat> आणि हे कशामधलं आहे रे, हे का रे आपल्या नोट्स मधलं आहे, त्याच्यामध्ये आहे की नाही बघ, तळघाट, माळशेज घाट, त्यानंतर फोंडा घाट आणि काय रे <clears throat> Hanumante घाट, इथेही महत्वाच्या मध्ये दिली त्यात आहे. ठीक आहे, चला बघू आपण शंभू महादेव डोंगर रांग डॅश नद्यांच्या दरम्यान आहे. कोणत्या नद्यांच्या दरम्यान आहे शंभू महादेव डोंगर रांग? शिकवताना तुम्हाला अनेक वेळेस असे डोंगर रांगा देऊ देऊ त्यातल्या नद्या सांगू सांगू का रे 8-8 10-10 वेळेस सांगितलेलं आहे, बरोबर ना. पण का रे पुस्तकामध्ये देखील कंबाईनच्या पुस्तकात 4 वेळेस याचं रिपिटेशन आहे मिनिमम, किती 4 वेळेस, नोट्समध्ये 2-3 वेळेस रिपिटेशन आहे. आणि विचारतात रे अनेक वेळेस, आणि हे प्रिव्हियस इयरला पण विचारलं आहे, कोणत्या मग भीमा आणि कृष्णा, बरोबर ना, म्हणजे भीमा आणि कृष्णेच्या दरम्यान शंभू महादेव डोंगर रांग आहे. बघा रे <clears throat> बघा आता दिले बघा काय दिले रे, कोणती खोरी वेगळी करते भीमा आणि कृष्णा, कोणती शंभू महादेव डोंगर रांग, कशामध्ये आहे रे, combine बुकमध्ये आहे, combine बुकमध्ये हे combine संयुक्त गट ब स्पष्टीकरणासह. नोट्समध्ये मला नोट्समध्ये पण आहे, हे नोट्स आहे पेज बघा रे, शंभू महादेव डोंगर रांग काय रे विस्तार कुठे दिले रे, भीमा आणि कृष्णा नद्यांची खोरी शंभू महादेव डोंगर रांगामुळे वेगळी होते, हे दिले की स्पष्ट उल्लेख. काय पाहिजे अजून? ओके, म्हणजे तुम्हाला अरे बाहेर काही जाणार नाही रे, मी सांगितलं ना तुम्हाला प्रश्न कुठलेच बाहेर जाणार नाहीत, ॲज it is. तेवढं सांगितलं तेवढं केलास ना, खरंच सांगतो येणाऱ्या परीक्षेमध्ये काय रे आप्पा हातनुरे सांगताय ते केला नास ना तू, म्हणजे मोठेपणा सांगत नाही, अनेक वर्षापासूनची तपश्चर्या या क्षेत्रातली, खरंच सांगतोय रियालिटी आहे, आणि ते कर निश्चित पास होय. आणि तुम्हाला कॉन्फिडन्स देतो रे एवढा, का कॉन्फिडन्स देतोय, उगाच काहीतरी आलंय आयरी गैरीन कॉन्फिडन्स देतोय अर्थ आहे का रे, निश्चित नाही.
आणि अनेक वर्षापासून तुम्ही कुठलंही वर्ष काढून बघ, त्या combine पुस्तकाला हात लाव आणि बघ, स्पर्श करून बघ, आणि ते मागचं ज्या तुझ्याकडे जुनी एडिशन काढ आणि त्याच्या आकारे नंतर झाला पेपर घे. मी म्हणत नाही त्याच्या अगोदरचं घे पुस्तक, बरोबर, ते काढून बघ आणि प्रश्न आलेत नाही. प्रेस्कॉट सारखे प्रश्न वगैरे बघा तुम्ही, कुठेही प्रश्न आहेत ते उत्तर त्याचे जे की आपल्या याच्यामध्ये आहे. ब्राईट वरला प्रश्न बघा आपल्या याच्यात आहेत. नेक्स्ट <clears throat> तिसरा क्वेश्चन बघा, सॉरी करे याचा जॉग्रफीचा तिसरा क्वेश्चन बघा. अग्निजन्य खडकात लोह, सोने, तांबे आढळते. स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे आढळतात. रूपांतरित खडकात अभ्रक, <clears throat> garnet यासारखी खनिजे आढळत नाहीत म्हणले, म्हणजे हे निगेटिव्ह दिसलं, बरोबर ना. म्हणजे याचा अर्थ काय, क चुकीचं असलं पाहिजे, बरोबर ना, क चुकीचं असलं पाहिजे, <clears throat> क जे आहे ते चुकीचं असलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय रे, काय दिले याचं उत्तर, पण अ आणि ब बरोबर पाहिजे, अ आणि ब बरोबर पाहिजे, बरोबर आहे, अ आणि ब बरोबर आहे इथं. हा प्रश्न जो आहे कुठला आहे रे, स्टेट बोर्ड मधला आहे. <clears throat> आणि हे काय रे, आता हे सगळं आपण दिलं असतं, ओके, हे पण तुम्हाला काय द्यायला काय अडचण नाही, आता हे आपल्या नोट्समध्ये नाही किंवा combine बुकमध्ये नाही, पण हा स्टेट बोर्डमध्ये आहे. ओके, अ आणि ब इथे निगेटिव्ह हा कार्य आढळतो बरोबर आहे, हे आढळतो बरोबर आहे. काय म्हणलं, योग्य पर्याय निवडा, म्हणजे काय रे बाबा हे बरोबर आहे पण तो काय दिलं नाही म्हणलेला आहे, म्हणजे याचा अर्थ काय, अ आणि ब बरोबर आहे, अ आणि ब ऑप्शन बरोबर आहे. आणि हा इथं लॉजिक नाही, माहीत असेल तरच हा उत्तर निघाला असतं, बरोबर ना. तसं बघितलं तर म्हणजे स्टेट बोर्डमध्ये आणि ह्या फाउंडेशन बॅचमध्ये विद्यार्थ्यांना किंवा ज्या ज्या बॅचमध्ये आपले फाउंडेशन जे काही स्टेट बोर्ड होतात त्या ठिकाणी हे शिकवलेलं आहे. तुम्ही काढून बघा, मी काय असं बोलतोय म्हणून नाही, ते काढून बघा त्या ठिकाणी तुम्हाला येईल. म्हणजे बाकीच्यांना का सांगतो की इथे नाही आलाच चालते बाकीच्यांना, म्हणजे कसं आम्ही बॅच लावू का मग तुमची, मी म्हणत नाही रे बॅच लावायची गरज आहे, मी स्पष्ट सांगतोय तुम्ही घरी जरी केलात 10 पैकी 8 आलं तर चालते ना, मी दोनच प्रश्न आहेत. ओके, म्हणजे इथं दिलेल्या सगळ्याला सोर्सेस जे उपलब्ध करून दिलेत combine बुक आणि करे नोट्स, या combine बुक आणि नोट्सच्या बाहेर केवळ दोन प्रश्न आहेत, हे असेल किंवा दुसरा असेल, बघू आपण. चला नेक्स्ट बघा, आता खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? महाराष्ट्रात भीमा नदीचं स्वतंत्र खोर आहे, बरोबर आहे, मी दिले पण ते. पैनगंगा नदी अजिंठा डोंगर रांगेत उगम पावते, हेही बरोबर आहे. मांजरा नदी कृष्णेची नाही रे, गोदावरीची उपनदी आहे. कोणाची आहे? गोदावरीची उपनदी आहे. आता मला माहिती पाहिजे का रे क चुकीचा आहे तर मी पर्याय इलिमिनेट करायला यायला पाहिजे, ऑप्शन इलिमिनेट करायला पाहिजे. मग का रे जिथं क आहे ते येणार नाही, जिथं क आहे ते येणार नाही, आणि मला अ बरोबर आहे तर का रे हे येणार नाही, उत्तर काय आलं अ आणि ब. मला ड बघत बसायची गरज आहे का रे? मग सिंध पण आहे गोदावरीच्या उत्तरेकडून वाहते का पश्चिमेकडून, मला काय गरज आहे? मला गरज नाही ना ते बघत बसायची. एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन, ज्यादा की इन्फॉर्मेशन मुझे लेना ही नहीं है सर, मुझे खाली एग्जाम में पास होना है, मला या परीक्षेत पास व्हायचंय appa sir, मला सांगा का रे यशाचा मार्ग सांगा सर. निश्चित ये बाळा तुला का रे मी असं नाही म्हणत की बाबा चल बाबा त्याच्यासाठी तू क्लासेस लाव डिरेक्टली. माझ्याकडे येणाऱ्या पोराला कधी मी केलंय का रे तसं नाही. तुम्ही फक्त बिंदास काय सांगतोय जे सांगतोय त्या मार्गाने जा रे, उगाच काहीतरी काय तुम्ही भरकडल्यासारखं मागू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय ज्या मार्गाकडे जे पोरग मी सांगितल्यानुसार मार्गक्रमण केलेलं आहे त्या विद्यार्थ्याला चांगली मार्क निश्चित आले आहेत आणि ते पोरग येत्या परीक्षेमध्ये मेन्सला असणार आहे, हे निश्चित खरं आहे.
मग काय पाहिजे याचं उत्तर? अ आणि ब बरोबर पाहिजे. बघा इकडे रे, कृष्णा नदीची उपनदी भीमा आहे, ती भीमेचं महाराष्ट्रात स्वतंत्र प्रवाह आहे, सांगितलं का इथं? ते बरोबर आला पहिला ऑप्शन. ओके, दुसरा ऑप्शन बघा आता, <clears throat> दुसरा ऑप्शन इथं असेल बघा, का रे? बर बघा आता, का रे पैनगंगा नदी कुठे दिले रे? बघा पैनगंगा बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा डोंगर रांग दिलंय का? अजिंठा डोंगर रांग बरोबर आहे का? हो, दुसरा ऑप्शन बरोबर आहे. चला अजून काय दिलंय? मांजरा नदी. मांजरा नदी कोणाची उपनदी आहे रे? मांजरा नदी गोदावरीची उपनदी आहे, मांजरा नदी गेलंय. ओके, <clears throat> दिलंय काय तर मांजरा नदी पुन्हा एकदा दाखवतो बघा इथं बघ रे, मांजरा नदी कुठं आहे? हे कोण आहे? गोदावरी. गोदावरीच्या उपनदी दिल्या, तिने उजव्या तीराने मिळते, हे पण दिले मी. आणि हिला का रे मुद्दाम काय केलं इकडे बघा सर, ओय इथं काय केले? हायलाईट केले. तेच विचारले का नाही? मी एवढ्या सगळ्या नद्या सोडून तिलाच का केले? याच्या अगोदर तिच्यावर विचारलं होतं आणि मांजरा नदीवर विचारतात मला माहिती आहे, म्हणून मी तिला काय केले? हायलाईट केले. <clears throat> आलं का लक्षात? मग इथंही काय केले रे? <clears throat> इथंही काय केले? अजिंठा डोंगर रांगच हायलाईट केली की नाही? इथं बघा काय रे, हायलाईट केलीच विचारले की नाही? ओके, म्हणून तसं उत्तरापर्यंत जा पोरं, नंतर वेगळं काय करत बसू नका. मी ते मुद्दाम काय रे इतकं सुंदर करून दिले रे, हे बघा जिथं पाहिजे तिथं हायलाईट केलंय. उगाच काय दिलंय का रे? काय <clears throat> काय एखाद्या पुस्तकामध्ये काय असते सगळंच कुठतरी हायलाईट केलेलं असते, तसं नाही. अभ्यासपूर्व स्वतः उभं राहून आणि सगळ्या गोष्टी करे त्या गोष्टी स्वतः हायलाईट करून दिल्या असतात, त्यामुळे ते काय महत्व, ज्याच्यावर प्रश्न येऊ शकतात किंवा आलेले आहेत त्यालाच हायलाईट केलेले असते. आलं लक्षात? काहीतरी उगा हायलाईट केले सरांनी केले म्हणून काही महत्वाचं नाही, ते पण केले हायलाईट नाही. बघा आता महाराष्ट्रातील 1960 आणि 2020 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे डॅडॅश व डॅडॅश आहेत. दरवेळेसच करे एक दोन प्रश्न हार्ड विचारतात, मला हे प्रश्न एकदम सिंपल झाला, एकदम BPL below poverty line question. किती आहेत रे? 4 प्रशासकीय विभाग आणि करे सध्या किती आहे? 6 आहे. बघा 4 आणि 6, उत्तर 2 नंबर पाहिजे. बघा दिले का रे? आर्थिक पाहणी दरवेळेस मी अपडेट का करतो रे? वेळ आहे का मी? 1960 ला किती? 4. याच्या अगोदर राज्यसेवेला काय विचारलं? तालुके विचारले होते. विचारलं होतं ना रे राज्यसेवेला तालुके 229 वगैरे. शहर विचारले की नाही रे? माहित पाहिजे. म्हणून हे 4 तालुके आणि सध्या किती आहे? सॉरी 4 प्रशासकीय महसूल विभाग आणि आता किती आहे? 6 आहे. हे उत्तर याच्यावर विचारले. हे कशामध्ये आहे? <clears throat> नोट्समध्ये आहे, इव्हन आपल्या combine बुकमध्ये पण दिलेले आहे ते. मग काय त्यानंतर का रे मृदेवर विचारलाय बघा सभा क्वेश्चन, काळी कापसाची मृदा. काळी कापसाची मृदा कुठं आहे रे? दख्खनच्या पठारावर आहे, दख्खनच्या पठारावर. मग काय पाहिजे? अच 3 पाहिजे. अच 3 इथं आहे का? इथं आहे का? नाही. बरं ठीक आहे, चला. जांभी मृदा कुठं आहे रे? कोकण प्रदेशामध्ये आहे, कोकण प्रदेश, कोकणामध्ये आहे. बच काय पाहिजे? 1 पाहिजे. बच 1 इथं आहे का? हो. आणि बघा तांबडी मृदा कुठं पाहिजे रे? विदर्भामध्ये, बरोबर आहे. आणि ड भरड उथळ मृदा काय पाहिजे? सह्याद्रीचा पूर्व भाग वगैरे. ओके, सह्याद्रीचा <clears throat> उतार भाग वगैरे काय असेल ते असेल. ओके, म्हणजे काय येईल मग तुमचं? 2 नंबर यायला पाहिजे, बाकी काही नाही. तुम्हाला हे माहित असेल तरी निघते की रे? बघ ना, हे 2 माहित असेल ना डायरेक्ट उत्तर निघाला ना, इथं नाहीच ना, स्पष्ट आहे ना. मग हे काय? मग काळी मृदा कुठे दिली सर सांगा तुम्ही. बघा इथं रेंगूर मृदा, काळी मृदा काय दिले रे? रेंगूर मृदा कुठं आढळते पण दिले बघा इकडे, कुठं आहे? गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी. ठीक आहे बघ काय रे, कोकण आणि पूर्व विदर्भ वगळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आढळते, म्हणजेच कुठे रे? दख्खनच्या पठारावर.
किती टक्के? 86.7% भाग व्याप्ती यो पण दिले. अजून काय पाहिजे? त्यानंतर बघ रे बाबा, जांभी मृदा कुठं आढळते म्हणून दिले? संपूर्ण कोकण, संपूर्ण कोकण दिले की नाही? मग कोकण उत्तर निवडायचं. त्यानंतर बघ रे बाबा, तांबडी मृदा कुठं आढळते म्हणून दिले रे? सांग बरं. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. कुठं आहे रे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली? पूर्व विदर्भ भाग. मग इथं काय विचारलंय? तांबडी मृदा काय दिले? काय पूर्व विदर्भ दिले की नाही रे उत्तर? संपलं, बाकी काय बघायची गरजच नाही मला. ओके, मग यानुसार आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. बघा, कोणत्या दोन नद्या दरम्यानचा प्रदेशास पंजाब हिमालय म्हणतात? हे काय रे भारताच्या भूगोलावर विचारलंय. पंजाब हिमालय काय रे? हा PYQ आहे, प्रिव्हियस इयर रिपीटेड क्वेश्चन आहे, रिपीटेड आहे रे, तरी पण मी याचं काय रे असं तुम्हाला सगळं करून दिलेलं आहे. असं चल बाबा, हे काय इथं इथं असं सिंधू सतलज असं, आणि त्याच्या खाली असं पंजाब हिमालय सगळं करून दिलेलं आहे कंबाईनच्या पुस्तकात. बघ काय रे मग, सिंधू आणि सतलज आहे, सिंधू आणि सतलज. बघ रे बाबा आहे का बघ <clears throat> काय दिले बघा, PYQ आहे की नाही रे? पंजाब हिमालय काय दिले त्याचं? सतलज आणि काय रे <clears throat> Sindhu आणि सतलज काय पंजाब हिमालय दिले की नाही रे? सिंधू आणि सतलज पंजाब, सिंधू आणि सतलज. <clears throat> अच काय दोन आहे इथं, दोन उत्तर आहे का रे बघ. म्हणजे प्रिव्हियस इयर काय PYQ आहे, हा ASO 2014चा प्रश्न पण आहे. आणि हे कुठं आहे रे हे दिलेलं मी इथं असं तुम्हाला एक करून पण दिलंय. कुठं आहे? combine संयुक्त गट ब पूर्व परीक्षा, हे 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 combine आपलं हे आलं का लक्षात? <clears throat> बघा आता त्यानंतर 18वा क्वेश्चन, पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण, अतिउष्ण म्हणलंय बघा, आणि काय रे कोरडं म्हणलंय, आणि बाष्पयुक्त म्हणलं असेल तर कोणता आला असतं? नॉर्वेस्टर आला असतं. ओके, चहा वारे वगैरे तर काय देणे घेणे नाही रे आपल्याकडे, वायव्य भारतात म्हणलेलं आहे. काय दोन तुम्हाला इथंच कन्फ्युजन होण्यासारखं पाहिजे का रे? कालबैसाखी पण नाही, ठीक आहे, वेस्ट बेंगॉल वगैरे तिकडे काय असेल ते. ओके, मग लू वारे आहेत, काय याचं उत्तर आहे? लू वारे. बघा अतिउष्ण आणि कोरडे आहेत, आणि हे कसे आहेत? नॉर्वेस्टर कसे बाष्पयुक्त असतात, हे बाष्पयुक्त असतात. आणि धुळीचे वेगाने वाहणारे कोणते आहेत? लू वारे आहेत. याचं लू वारे उत्तर यायला पाहिजे. बघा रे बाबा काय बघा लू वारे याच्यावर विचारलंय पण का रे हे विचारलंय बघा, वायव्य भारतात आहे, ठीक आहे. कसे आहेत रे? कोरडे आणि उष्ण वारे आहेत, बरोबर का रे? <clears throat> कसे आहेत? कोरडे आणि उष्ण, आणि साधारणतः दुपारनंतर जी वावटळ आल्यासारखी येतात ती वारे आहेत. ओके, आणि तापमान 45 ते 50 डिग्री सेल्सिअस असते तापलहरी. हे काय लू किंवा याला आंधी वारे म्हणतात स्थानिक भाषेमध्ये, कळालं का? मग काय वायव्य भारतात म्हणजे काय येईल मग उत्तर याचा? काही संयुक्त गट ब दिले ना रे इथं. ओके, आंधी लू भारत पाकिस्तान, उष्ण वारे कोरडे. <clears throat> त्यानंतर बघा स्वामीनाथन यांच्या व्याख्येनुसार, आता हा प्रश्न नाही बघा, कारण मी दिलेल्यामध्ये नाही असं काय सगळेच प्रश्न 10 पैकी 10 सोर्स असं काय असतं का रे? निश्चित नाही, कुठल्याच सोर्समध्ये सापडणार नाही. मी काय म्हणतोय, एका सोर्सेस मधून मॅक्झिमम क्वेश्चन सापडण्याची, मी तर म्हणतो 80 ते 90% क्वेश्चन आलेले आहे. आणि असं एकमेव सोर्स आहे ती म्हणजे काय रे? Lokseva Academy चं. म्हणजे जे काय तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, माझा आहे म्हणून मोठेपणा सांगत नाही, मी याच्या अगोदरच सांगितलंय स्पष्ट, काय हेच कर, याच्या बाहेर जाणार नाही. हे तुम्हाला याच्या अगोदरचे परीक्षेच्या अगोदरचे व्हिडिओ काढून बघ, मी त्याच्याकडे उगा आगाऊ काहीतरी येऊन काहीतरी बोलतोय असं नाही.
मग काय पाहिजे बघा स्वामीनाथन काय, आता इथं बघा खरे हे काय लॉजिकली जाण्याचं उत्तर आहे बघा. खरे इथं तुमचं लॉजिक व्यवस्थित ठेवलात ना प्रश्नाचं उत्तर येते. मग इथं काय रे म्हणजे याचा अर्थ 8 तर ॲज it is आहेत. नववा प्रश्न काय रे लॉजिक लावता येते. एक प्रश्न गेला गेला पण हे लॉजिक कसं लावता येते बघा आता. काय रे 200 सेंटीमीटर पेक्षा जास्त पर्जन्य पडलं तर काय रे त्याला आपण कोरडवाहू शेती करतो का? नाही रे बाबा, तिथं चांगलं तो बागायत शेती करू शकता. मग काय क तर येणार नाही. आता बघा 30 सेंटीमीटर पेक्षा कमी, बघा काय रे 30 सेंटीमीटर पेक्षा कमी, 30 सेंटीमीटर कोरडवाहू शेत नाही, शेतीच करू शकता तुम्ही <laughs> बरोबर ना. ठीक आहे, 100 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाणी जर पडत असेल तर त्याही ठिकाणी आपण काय करू शकतो रे, काय 100 सेंटीमीटर पेक्षा जास्त पडत असेल तर कोरडवाहू शेती करायची गरज नाही, म्हणजे ते बी येणार नाही. ओके, मग राहिलं काय रे बाबा 30 सेंटीमीटर पेक्षा कमीच येणारच नाही रे, 100 सेंटीमीटर पेक्षा कमी, मग आता 40 सेंटीमीटर पेक्षा जास्त, म्हणजे याचा अर्थ काय 40 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडणारा जिथं पडतोय आणि 100 सेंटीमीटरच्या आत पडतंय अशा ठिकाणी कोरडवाहू शेती, बरोबर ना रे. म्हणजे जनरली बघा ना 40 सेंटीमीटरच्या वर म्हणजे काय रे जे पर्जन्यछायेचा प्रदेश आहे 40 ते 50, आणि 100 सेंटीमीटर म्हणजे काय रे जे मराठवाडा भाग आहे किंवा काय भाग आहे ते कोरडवाहू शेतीचं प्रमाण जास्त आहे तिथं रे, म्हणजे तिथं 100 सेंटीमीटरच्या आसपास पाणी पडतं ना 100 सेंटीमीटरच्या मध्ये, आणि 100 सेंटीमीटर ते 150 सेंटीमीटर कुठला विदर्भ, म्हणजे तिथं काय बघायची आहे बऱ्यापैकी. ओके, मग काय पाहिजे रे तो उत्तर फक्त ड पाहिजे बघा, लॉजिकली तुम्ही जाऊ शकता त्या ठिकाणी. भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती, सेन्सस टाउन, ही प्रश्न पण आलेला आहे प्रिव्हियस इयरला, आणि काय रे प्रिव्हियस इयरला क्वेश्चन बी आला आणि याची इन्फॉर्मेशन पण मी दिलेली आहे. काय पाहिजे रे महानगरपालिका नगरपालिका असणं, ठीक आहे, हे पण येईल. 5000 लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या असणं बरोबर आहे. 50% नाही रे 75% पाहिजे का रे, 75% म्हणजे काय क चुकीचं आहे, क चुकीचं आहे तर हे येणार नाही, नागरी वस्ती म्हणून ओळखलं ते क, हे क इथं गेलं का रे वरील सर्वमध्ये क आहेच, हे येणार नाही, अ ब ड येईल. मग एक चुकलं एक उत्तर जर तुम्हाला माहित असेल सगळं येते बघा का रे, म्हणजे काय पाहिजे अ ब ड पाहिजे, कारण काय क चुकीचं काय 75% लोक बिगर शेती व्यवसाय करणारे बघा इथं दिले का बघा, बघा रे बाबा सेन्सस टाउन म्हणजे काय बघा असे क्षेत्र ज्या ठिकाणी 5000 लोकसंख्या आहे किंवा 75% पुरुष कामगार जे गैरकृषी क्षेत्रात काम करणारे असावेत, बरोबर आहे, 400 पेक्षा अधिक असावे क्षेत्राची घनता वगैरे, बरोबर बरोबर आहे की नाही, तिन्ही पण इथं 75% पाहिजे की नाही, इथेही दिले पुन्हा बघा का रे हा का रे <clears throat> हे नोट्स मधला आहे आणि हा इथं कंबाईन बुक मध्ये पण दिले बघा, काय दिले इथं बघा छोट्या, कारण कंबाईन बुक मध्ये बऱ्याच गोष्टी दिल्या ना रे म्हणून. का रे सेन्सस टाउन म्हणजे काय 5000 लोकसंख्या पण आहे, 75% पण आहे आणि गैरकृषी क्षेत्र बरोबर, आणि काय दिले रे घनता पण दिली, बरोबर ना. म्हणजे याचा अर्थ काय, काय उत्तर पाहिजे तुमचं <clears throat> अ ब ड बरोबर पाहिजे, अ ब आणि ड बरोबर पाहिजे. ओके बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जवळजवळ किती प्रश्न विचारलेले आहेत, 10 प्रश्न विचारलेले आहेत. बघा 10 प्रश्नापैकी 10 पैकी 8 प्रश्न काय रे ॲज it is आपल्या सोर्सेसमध्ये आहेत, ॲज it is.
इथं काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि उरलेल्या 2 प्रश्नापैकी एक प्रश्न जर सोडलात का रे तर तुमचे का रे एक प्रश्न जो आहे तो लॉजिकली देखील आपला का रे लॉजिकने आपला सोडवता येतो. म्हणजे जवळजवळ तुम्ही का रे 9 प्रश्न या ठिकाणी बरोबर आणू शकता. ओके, आणि पेपर सोपा आहे म्हणून एखाद्या वेळेस का रे 7-8 पण येतील, पण का रे बघा जॉग्रफीला म्हणजे याचा अर्थ काय रे कमीत कमी सोर्सेस वापरून जास्तीत जास्त मार्क येण्यासाठी काय रे कम्बाईन बुक आणि जे नोट्स आहेत, मग उगाच काय रे बरेच जण काय करतात, खरंच सांगतो बरं का, ते काय <clears throat> notes one कुठं मार्क येतात का, बरेच असे काय रे वेगवेगळे लोक सांगत असतात. का? कारण त्यांना माहीत असतं रे, काही लोक मुद्दाम का सांगतात तुम्हाला की तुम्ही त्यापासून परावर्त व्हावं म्हणून. कशाला स्पर्धा आहे रे, ते मुद्दाम सांगते, ते वाचू नको बरं का, काय नोट्स म्हणून येत नसते, तेवढे नोट्स वाचून कुठं पास होत असते का, आणि तेवढे हे वाचून पास होत असते का, आणि ते लपू लपू ते वाचते. लक्षात ठेव, हे गरज आहे, खरंच सांगतो तुम्हाला. काही लोक काही काय रे काही ठिकाणावरून पण चुकीचं सांगतात. तुम्हाला कुठून प्रश्न येतात स्वतः ठरवा, प्रश्न बघ आणि सोर्स बघ आणि मग वाच, लक्षात. म्हणून हे सोर्सेस सांगण्यासाठी मिनिमम करे मटेरियल आणि मॅक्झिमम रिव्हिजन करण्यासाठी, असं काही नाही पेपर खूप कठीण आला तर काय रे कोणाच्याच कशाही मटेरियलमध्ये येणार नाही, ते लक्षात ठेवा. आता जसं करंट आहे, हो सर बरोबर ना, करंटला आता बघा किती सोर्सेस आहेत रे मार्केटमध्ये, दाखव बरं कोणी सोर्स मधून प्रश्न आलाय म्हणून. मी सांगतो ना, कुठल्याही सोर्सेस मधून मार्क आलेले नाहीत, कोणाला यायला नाहीत. चल का एखादा अवघड आला तर सगळ्यालाच अवघड जाईल ना, पण सोपा आला तर आपण काय रे प्रॉब्लेम मध्ये अडकू नये. मग एवढं मोठं वाचून पण अवघड आलं तर येणार नाही, तर मग कशाला वाचायचं ते, बरोबर ना. म्हणून जेवढं मटेरियल सोर्सेस कमी ठेवाल आणि रिव्हिजन जास्त कराल, असं वाटतंय का तुम्हाला या सगळ्या जे काय बल्की बल्की सगळं कार्यक्रम आहे ते मी वाचलं नाही असं वाटतंय का? जेवढं काय रे दुधाला घोटू घोटू साय तयार करून इथं दिलेलं आहे रे, त्याला व्यवस्थित करा, बाकी काही करण्याची गरज नाही. म्हणून ही जी काय आपल्या दिलेल्या नोट्स आहेत आणि काय रे जॉग्रफीसाठी स्पेशली काय रे कम्बाईन बुक आणि काय रे ज्या काय नोट्स आहेत त्याला व्यवस्थित रिवाईज करा, त्याच्या पलीकडं काही करण्याची गरज नाही. आलं लक्षात? धन्यवाद मित्रांनो.